श्री स्वामी समर्थ. सकाळ झाली आणि स्वामी उठले. स्वामी त्या बाळांची नेहमीप्रमाणे वाट पाहत होते. इतक्यात ते दोघे बाळ येतात आणि स्वामीला म्हणतात, स्वामीराया आम्ही आलो. स्वामी म्हणतात, बाळानो बसा आता आणि शांतपणे ऐका. स्वामी म्हणतात, बाळानो हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखात वाढ होत नाही, तर त्यांच्या अहंकारात वाढ होते आणि हाच अहंकार त्याला नष्ट करतो. बाळानो, काही माणसे असतात ना, ती फक्त गरजेपुरती, गरज संपली की दूर करणाऱ्यांच्या जगात गरज नसताना जीव लावणारे फार कमी असतात. अशा माणसांना ओळखता यायला पाहिजे आणि जपताही यायला पाहिजे. बाळानो लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळानो खरे बोलून राग आला तरी चालेल, पण खोटे बोलून आनंद देण्याचा प्रयत्न कधीच करू नका, कारण खरे माहीत पडले की खूप त्रास होतो. बाळानो, भक्तांना हे आम्ही नेहमी सांगत असतो. स्वामी म्हणतात, बाळानो आमच्या भक्तांना आम्ही खूप काही सांगत असतो. बाबानो, कठोर परिश्रम करा आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी अंगात मेहनत ठेवा, कारण कठोर परिश्रमाशिवाय काहीच मिळत नसते आणि दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. पण त्या बदललेल्या दिवसात माणसाने आपले पहिले दिवस विसरता कामा नये. आणि बाळानो, या जगात असे कोणीच नाही ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरा आयुष्य जगतो. काय बाळानो, येते का तुमच्या लक्षात? तेव्हा ते दोघे बाळ म्हणतात, होय स्वामीराया, आम्हाला ऐकायला तुमचे खूप छान वाटते. स्वामी म्हणतात, बाळानो ऐका हा, इतरांना मदत केली की देव तुमचे आयुष्य आशीर्वादाने भरून टाकतो. छोट्या छोट्या मदतीचे फळ खूप मोठे असते. बाळानो, देव हेच आयुष्याचे खरं सौंदर्य आहे. आणि बाळानो, देवाकडे माझे कष्ट कमी कर अशी मागणी करण्यापेक्षा देवाला सांगायचे की देवा मला कष्ट करायची ताकद दे. बाळानो लक्षात ठेवा हा. स्वामी म्हणतात, जीवनात सर्वात मोठा धडा म्हणजे कधीही तुम्ही हार मानू नका. प्रत्येक क्षण ही एक नवीन सुरुवात असते. बाळानो, प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देऊन चालत नाही. जेव्हा आपण बरोबर असतो आणि आपल्यावर अन्याय करणारा स्वतःची बाजू जो जोरात सांगत असतो तेव्हा आपण शांत बसावे. बाळानो, कमीपणा पचवून घ्यायलाही आपल्याकडे मनाचा मोठेपणा लागतो. स्वामी म्हणतात, बाळानो आम्ही आमच्या भक्तांना नेहमी सांगत असतो की कर्माची फळ देवालाही पृथ्वीवर भोगावी लागली आहे, म्हणून त्यातून आपली सुटका होईल असे नाही.
असे तुम्ही गृहीत पण धरू नका. चांगले कर्म करा. बाळांनो, ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा माझ्या भक्तांनो, आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. तेव्हा तो बाळ स्वामींना प्रश्न विचारतो की स्वामीराया, स्वतःशी प्रामाणिक राहणे म्हणजे काय सांगा ना. स्वामी म्हणतात, आपली चूक झाली तर कबूल करायची असते. योग्य कामासाठी बरोबर निर्णय घ्यायचे. खरे तर स्वतःशी प्रामाणिक राहणे म्हणजे देवाशी प्रामाणिक राहणे, आणि देव कुठे बाहेर नाही, आपल्या मनात असतो. बाळा, समजले का तुला? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळानो, एखाद्याकडून तुम्ही जर कोणती अपेक्षा ठेवलीत आणि त्याने ती अपेक्षा तुमची पूर्ण नाही केली तर लगेच नाराज होऊ नका. स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवायची चूक आपणच केली होती. तो बाळ म्हणतो स्वामींना, स्वामीराया, तुमचे सांगणे अगदी बरोबर आहे. स्वामी म्हणतात, बाळानो, जीवनात खूप चांगली संधी मिळाली तर सारथी बना, पण स्वार्थी बनू नका. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी मनापासून कष्ट करूनही लवकर यश मिळत नाही आणि आपली इच्छा पूर्ण होत नाही, यामुळे मनात नाराजी व्यक्त होते. पण बाळानो, खरा विश्वास आणि ठेवलेला संयम आणि केलेला प्रयत्न कधीच फुकट जात नाही. आपल्या वेळेप्रमाणे आपल्या चांगल्यासाठी परमेश्वर सर्व काही देत असतो. जे आज नाही मिळत ते उद्या मिळणारच असते. तेव्हा बाळानो, चिंता करत बसू नका. बाळानो, आयुष्यात सगळा खेळ विचारांचा असतो. विचार तुम्ही चांगले ठेवा, सगळे चांगले होईल. आणि बाळानो, लोकांमध्ये आधार शोधण्यापेक्षा देवामध्ये शोधा. लोक कमजोर बनवतात, पण देव मात्र तसा नसतो. देवाचे तुम्ही आभार मानत जा. स्वामी म्हणतात, बाळानो, स्वतःची सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची ताकद मनामध्ये ठेवा. आणि बाळानो, वेळ ठरलेली असते, ठिकाण ठरलेले असते, घटना ठरलेली असते, ती घडणार कधी तेही ठरलेली असते. मग तुम्ही काळजी विचार का करता? स्वामी म्हणतात, दुःख आणि त्रास या देवाने निर्माण केलेल्या शाळा आहेत, जिथे आपल्या क्षमतेची आणि केली आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. तेव्हा तुम्ही बाळानो संयम राखायला पाहिजे. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, तुमचे आणि माझे एक सुंदर नाते आहे, जिथे मी जास्त मागत नाही आणि स्वामीराया तुम्ही मला कधीच कमी पडू दिले नाही. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला सावरायला येता आणि आमची काळजी घेता. खरोखर स्वामीराया, तुमचे नाम घेतले की दुःख सारे कमी होतात. स्वामीराया, तुमच्याकडे आमचे मन मोकळे केल्याशिवाय चैन पडत नाही आणि ज्या प्रश्नांची उत्तरे देताना आम्ही घाबरतो त्यांना तुम्ही सोपे करून टाकता. स्वामीराया, प्रत्येक वेळी तुम्ही आमच्या पाठीमागे असता, आमच्या सोबत असता, आमची चिंता दूर करता. त्या बाळाचे बोलणे ऐकून स्वामी म्हणतात आणि बाळा, आम्ही तुमच्या पाठी आहोतच, तुम्ही काही चिंता करू नका. बाळानो, आता खूप रात्र झाली आहे, तेव्हा तुम्ही आता घरी जा, असे स्वामी त्या बाळांना म्हणतात. तेव्हा ते बाळ उठून स्वामींना नमस्कार करायला येतात आणि घरी निघून जातात. श्री स्वामी समर्थ.